बार बार दिन ये आए, दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार ये मेरी है आरज़ू. Happy birthday, happy birthday to Ram. शुभेच्छा. महारुद्र पॅनल कडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मित्र हो, अगदी परिवर्तन हे अटळ आहे, आपल्याला परिवर्तन करायचं आहे. नांदेड जिल्हा कर्मचारी पतसंस्थेच्या होऊ घातलेल्या उद्या एकवीस तारखेला निवडणुकीच्या संदर्भात आज महारुद्र विकास पॅनलची या ठिकाणी आमच्या सर्व पॅनल प्रमुखांनी मतदारांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी सभा झाली. या सभेचा एवढा प्रचंड प्रतिसाद पाहून आज आमचा येणाऱ्या काळामध्ये विजय निश्चित आहे आणि परिवर्तन ह्या अटळ या पतसंस्थेमध्ये होणार आहे. पतसंस्थेची झालेली गच्छंती ही आम्ही येत्या काळामध्ये पतसंस्थेला कशी उभारी देता येईल नक्कीच आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि पतसंस्थेचं गे गतवैभव पतसंस्थेला आम्ही प्राप्त करून देऊ असे या ठिकाणी मी सर्वांना आश्वासित करतो. त्यामध्ये मागील काळामध्ये विमा क कपात केला जातो, तो एका एकदाच वर्षातून विमा घेण्यात येईल. परत बिल्डिंग फंडच्या जे सभासद कर्ज घेतात त्यांना बिल्डिंग फंडच्या नावाखाली दोन इमारती असताना परत परत बिल्डिंग फंड कशासाठी? त्याच्यानंतर आम्ही जशी बँकिंगमध्ये बँकेमध्ये जशी ज्या काही सुविधा येतात तशा आम्ही पत पतसंस्थेच्या सभासदांना बँकिंग च्या सुविधा आम्ही या ठिकाणी देऊ. आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बसायची आणि स्वच्छतागृहाची त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध कर उपलब्ध करून देऊ आणि लोकांना लोकांना खूप सन्मानाची वागणूक वागणूक देऊ. पतसंस्थेचा जे काही आता व्याजदर आहे तो व्याजदर कमी कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू, असा आमचा या ठिकाणी जाहीरनामा आहे.
पतसंस्थेच्या माध्यमातून जो काही प्रचार सुरू आहे त्या प्रचारामध्ये महारुद्र विकास पॅनलला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. कारण मागील नऊ वर्षामध्ये ज्या काही चुकीच्या पद्धतीने पतसंस्थेचा कार्यभार हाताळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये ग्रा सभासदांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करण्याचं काम नऊ वर्षामध्ये घडलेलं आहे. आणि आज जे प्रचार सभा किंवा प्रचार सुरू आहे त्या माध्यमातून आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे आणि निश्चितपणे परिवर्तन घडणार आहे. मी तर अशी खात्री देतो की विजय हा महारुद्र विकास पॅनलचाच होणार आहे. जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहे, व्याजदराचा विषय असेल, शेजारची आरोग्य पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेचा व्याजदर कमी असताना जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचा व्याजदर जास्तीचा कसा असू शकतो? तर या गोष्टीसाठी प्रकर्षाने नवीन येणारं पॅनल आहे ते सभासदांना व्याजदर कसा परवडेल अशा पद्धतीने व्याजदराची आकारणी करणार आहे. तसेच बिल्डिंग फंड जो घेतला जातो त्या बिल्डिंग फंडसुद्धा तो बंद केला जाणार आहे. आणि जो गंगादेवीचा पैसा शिल्लक आहे पतसंस्थेमध्ये तो सभासदांच्या उत्थानासाठी वापरण्यात येणार आहे. त्यामधून एखादं मंगल कार्यालय वगैरे निर्माण करून असा पतसंस्थेला एक चांगला आर्थिक उत्पन्नाचा स्रोत मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. येणाऱ्या एकवीस तारखेला निश्चितपणे परिवर्तन घडणार आहे आणि शिलाई मशीनवरती मोठ्या प्रमाणात मतदान होऊन आम्ही विजयी होणार आहोत.
सर, महारुद्र हे जी प पतसंस्था जी आहे, महारुद्र पॅनलचा आम्हाला इतका अं, भारदस्त अं, विचारसरणी आहे त्यांची. त्यांचा जाहीरनामा जर बघितलात आणि त्यांनी दिलेले पारदर्शक उमेदवार ह्या गोष्टीचा विचार करता अ, आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी कृषी तांत्रिक ग्राम ग्रामपंचायत अधिकारी संघटना पूर्ण ताकदीनिशी ह्या महारुद्र पॅनलला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि आमचे सर्व जिल्ह्यातले अ, कृषी पदवीधर तांत्रिक ग्राम ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे जे सभासद आहेत हे पूर्ण ताकदीनिशी महारुद्र पॅनलला शंभर टक्के निवडून आणतील, याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही अ, शंका नाही. आणि येत्या एकवीस तारखेला भरघोस मताने हे करून बावीस तारखेला शंभर टक्के पंधराचे पंधरा उमेदवार हे महारुद्र पॅनलचे निवडून येतील, याच्यामध्ये कुठलीही शंका आमच्या मनामध्ये नाही.
कसं आहे, पतसंस्थेच्या अनुषंगाने जर विचार केला तर पूर्वीपासून आम्ही सर्व जे याचे पद पद उमेदवार आहेत, आम्ही एकमेकाशी चर्चा करूनच सर्व काही निर्णय घेतलेले आहेत आणि होता होत पतसंस्था ही वाचवण्यासाठी आम्ही तयारी करतो.